माघारी घेतली, मी मागं हटलो, ह्या सगळ्या चर्चा चर्चापुरत्याच राहिल्या. मी आपल्याला पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो, महायुतीमध्ये जागांचं वाटप झालेलं नाही. आज किंवा उद्या कुठली जागा कुठल्या पक्षाला आणि कुठल्या पक्षाला किती जागा हे आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये फायनल होणार आहे. कदाचित उद्या दुपारपर्यंत शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाते किंवा शिवसेनेला राहते याचा निर्णय हमखास दोन दिवसामध्ये होणार आहे. त्यानंतरच पुढचं चित्र स्पष्ट होईल.
जागा जरी कोणाला गेली तरी मग अ, आपली उमेदवारी कायम राहणार आहे.
हे माझे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे ठरवतील, कारण माझी जबाबदारी ही त्यांची आहे.
परवा आपण दिलीप मोहितेंच्या भेटीला गेला होता, ती भेट अ, म्हणजे अ, पूर्वनियोजित होती.
कसं आहे, नाही पूर्वनियोजित अशी नव्हती. मी मोशीला कार्यक्रमाला गेलो होतो, येताना सहज वाटलं मोहितेंना भेटू, त्याच्या पाठीमागं मी त्यांना निवडणुकीसाठी कन्व्हिन्स करायला गेलो असा काही विषय नाही. अधूनमधून आमच्या गाठीभेटी होतात, त्याप्रमाणे होते. आता तो त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांनी त्यांच्या काय भावना आहेत ज्या मीडियाला सांगितलं तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मला मी एवढं सांगेल की माझ्याशी चांगलं बोलणं झालं, निवडणुकीसाठी बोलणं नव्हतं, पण एक सदिच्छा भेट होती.
अं, दादा, अं, म्हणजे पंधरा वर्षापासून आपण कायम राष्ट्रवादीला विरोध करत आला. मग आता नेमकं राष्ट्रवादीत जर समजा आपला प्रवेश झाला तर अं, तिथले जुने कार्यकर्ते आपल्याला सामावून घेतील का?
समजा कशाला, अजून वेळ आहे की, समजू ना उद्याच, उद्या किंवा परवा.
पण ज्या राष्ट्रवादीला आपण गेले पंधरा वर्ष तीव्रपणे विरोध केला, तर त्या राष्ट्रवादीचं घड्याळ आपण उमेदवारीसाठी हातात बांधणार का?
हे अजून कशातच काय नाही, जागा वाटपच होऊ द्या, त्याच्यानंतर निर्णय होईल. अजून जागा वाटपच झालेलं नाही ना.
जर भविष्यात असं झालं, शरद पवार अ, आपलं सॉरी अजितदादा गटाला जर ही जागा सुटली तर राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेणार का तुम्ही?
अरे
माझे नेते
जर झालं तर.
नाही, त्याला गेलो मग.
माझे नेते एकनाथभाई शिंदे जे सांगतील त्याप्रमाणे माझा मी निर्णय घेणार आहे.
अजितदादांनी पण परवाच्या सभेत असं सांगताना सांगितलं की मागच्या वेळेस आम्ही ज्या उमेदवाराला उभं केलं होतं तो दोन वर्षातच अ, त्यांनी सांगितलं की मी मला राजीनामा द्यायचा आणि आमची जी हे झालं म्हणजे ज्यांच्या पाच पाच वर्षासाठी द्यायचं होतं ते दोन वर्षातच वैतागले.
खरं म्हणजे आता शिरूरची जनता आक्रोश करायला लागले की आम्ही चुकीचा उमेदवार दिला. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मीडियामध्ये असं चित्र निर्माण केलं आहे, उभं केलं आहे की जनतेचाच आवाज आहे, सगळं काय आहे, मी खूप कामं केली. माझं जाहीर आव्हान आहे त्यांना, त्यांनी एकही रुपयाचं काम केलेलं नाही, एकाही गावाला गावभेट दिलेली नाही, कुठेही शिरूर शहराला किती निधी दिला? एक रुपया नाही दिला. त्यामुळं त्यांनी काय वल्गना करणं, खरं म्हणजे तुम्हाला नाटकाच्या भूमिका एक वेगळ्या पद्धतीनं चांगली भाषणं करणं म्हणजे तुमचे मतदारसंघातले प्रश्न सुटतात असं नाही आहे. काल काहीतरी ते बोलताना म्हणाले आपल्याला संसदेमध्ये नंदी बैल पाठवायचा का वाघ पाठवायचा. आता वाघ पाठवण्याची भाषा कोल्ह्यांनी करूच नाही. ते मी तर म्हणेल आम्हाला संसदेमध्ये पोपट नाही पाठवायचे, विकास कामं करणारच माणूस पाठवायचा. उगाच काहीतरी लोकांना आवडेल टाळ्या घेणारे भाषणं करून मला सांगा, संसद रत्न मला नाही मिळालं का संसद रत्न? मी कधी संसद रत्न खासदार संसद रत्न खासदार अशी बिरदवली लावलीच नाही, कधीच नाही लावली. आमचे श्रीरंग बारणे यांना आठ वेळा संसद रत्न मिळालं, यांना तीन वेळा मिळालं. म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे की उगाच काहीतरी लोकांना लोकांच्या भावनाशी खेळायचं हे काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे आणि लोकांना वाटायला लागलं आहे. म्हणजे जे अजितदादा बोलले ते वस्तुस्थिती आहे की हे नटाचं काम नाही आहे. इथे विकास कामं करणं ग्राउंडवर फिरणाऱ्या माणसाचं काम आहे. आज मी माझ्या जनतेला आवाहन करेल, तुम्हाला राऊंडवर येणारा नेता पाहिजे की ग्राउंडवर काम करणारा नेता पाहिजे, हा प्रश्न सगळ्या लोकांना आहे. एक रस्ता राऊंडवर येतात, कधीतरी वर्षात नाही एखादी फेरी मारतात, ते गावाला येतच नाहीत, कुठेतरी नारायणगावला आले तर ते राऊंडवर येतात. ग्राउंडवर राहणारा माणूस, त्यांना ते खिल्ली उडवतात माझी की गल्लीत फिरणारा गल्ली, अरे मी गल्लीतच फिरणार आहे. राजकारण मुळात तुमचं चालू होतं हे गल्लीमधूनच, डायरेक्टली तुम्ही दिल्ली जाऊ शकत नाही. चालेल, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.